रुपेश रमेश पाटील, मुंबादेवी विधानसभा संघटक. आज आपण भव्य दिव्य क्रिकेट महोत्सव म्हणून साजरा करतोय. आज 8 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंतची लोक या मैदानात सगळ्यांनी भाग घेतलेला आहे. युवा चषक, लाडकी बहीण चषक, DCM चषक असे पाच प्रकारे, परत मुंबई पोलीस असे प्रेक्षणीय सामने आहेत. मुंबई पोलीस, मुंबई फायर ब्रिगेड, BMC अशा बऱ्याचशा संघांनी इथे भाग घेतला आहे, पत्रकारांनी इथे भाग घेतलेला आहे संघांमध्ये खेळण्यासाठी. तर आज म्हणजे 8 वर्षाचा मुलगा ते टोटली आज बोलला की 60 वर्षापासून खेळत आहेत. आता जी तुम्ही जी तो मॅचेस बघताय, त्या अंडर 16 बघतायत. तर असं जसं सगळ्यांचं नियोजन आणि या विभागामध्ये 700 प्लेअर लोकांनी भाग घेतला. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या 3 दिवसात 700 मुलं आज मैदान खेळणार आहेत. त्यात महिलांचा पण चांगला सहभाग आहे. मागच्या वेळी दोन टीम होत्या, यावेळी चार टीम आहेत. 72 महिलासुद्धा यावेळी सहभागी होऊन त्यांनी चांगलं सहभाग होते. संध्याकाळी त्यांचं आयोजन आहे. संध्याकाळी 7 ते 10मध्ये महिलांचं क्रिकेट खेळणार आधी आता एक तासानंतर ओव्हर 45, एज 45 म्हणून आपण टुर्नामेंट ठेवते. 60 वर्षापर्यंत आहेत. ती सुद्धा सामने आता 2 वाजल्यापासून चालू होतील. सामन्यांमध्ये आता सकाळी उद्घाटनासाठी आमचे उपनेते सुनीलजी नरसाळे साहेब आलेले, लोकसभा समन्वयक दक्षिण मुंबईचे आपले प्रमोद मांजरेकर आलेले आणि संध्याकाळी 6 वाजता मिलिंदजी देवरा साहेब, आपले खासदार, तेही इथे उपस्थित राहणार आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा हजेरी लावणार आहेत या क्रिकेटच्या सामन्यांना, असं समजलं आहे आम्हाला.
त्यांनी या सामन्यांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते काही कारणास्तव त्यांच्या गावी गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते येऊ शकणार नाही, पण त्यांनी या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत.
साहेब, युवकांना काय आव्हान?
आज जे आपण जे सामने भरवतोय मोठ्या संख्येने, की यांनी आज चांगल्या ठिकाणी मोठ्या लेवलला जाऊन खेळावं, हेच युवकांना माझं मोठं आव्हान आहे.